आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
रब्बानी फुटबॉल क्लब नागपूर यांनी पटकावला पदमभूषण वसंतदादा पाटील फुटबॉल चषक. मिरजेचा यजमान संघ नूर फुटबॉल क्लबवर रब्बानी नागपूर संघाचा सडन डेथवर विजय. मिरजेत सुरू असलेल्या पदमभूषण वसंतदादा पाटील चषक अखिल भारतीय विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धेत रब्बानी फुटबॉल क्लब नागपूर संघाने नूर फुटबॉल संघ मिरजवर अंतिम सामन्यात 10 विरुद्ध 9 अशा गोल फरकाने टाय ब्रेकर आणि सडन डेथ नंतर विजय मिळवला. या सामन्यासाठी काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी हजेरी लावली होती. तर सदरचे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. न भूतो न भविष्यती असा गर्दीचा उच्चांक गाठला गेला होता. तर अत्यंत अटीतटीच्या झालेल्या सामन्याने प्रेक्षकांच्या उत्सुकतेत मोठा भर घातला होता. पहिल्या हाफमध्ये रब्बानी नागपूर संघाने एक गोल करत आघाडी मिळवली होती, पण काही वेळातच नूर फुटबॉल क्लब मिरज संघाने रब्बानी नागपूर संघावर परतफेड करत आघाडी कमी करत सामन्याची उत्कंठा वाढवली. पूर्णवेळ संपेपर्यंत दोन्ही संघाकडून आक्रमकपणे अनेक चढाया झाल्या, पण सामना 1-1 हा गोलशून्य बरोबरीत राहिला. शेवटी टायब्रेकरचा नियम पंचांनी अवलंबला, त्यातही दोन्ही संघ 5 विरुद्ध 5 असे बरोबरीत राहिले. मग सडन डेथचा वापर करत प्रत्येकी एक एक गोलची संधी देण्यात आली. अशी 3 वेळा संधी पुन्हा बरोबरी राहिली. तर अखेरच्या संधीत रब्बानी फुटबॉल क्लबच्या गोलकीपरने चेंडू अडवत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर रब्बानी फुटबॉल क्लब नागपूरला काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्याकडून विजेतेपद प्रदान करण्यात आले. तर नूर फुटबॉल क्लब मिरज संघाला उपविजेतेपद प्रदान करण्यात आले. सदरची स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे सचिव अतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. तर संयोजन समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, विजय धुळबुळू, निरंजन आवटी, संदीप आवटी, आनंदा देवमाने, मोहम्मद मनेर, श्वेतपद्म कांबळे, आझम काझी यांनी काम पाहिले.
धुळबुळ असतील, डॉक्टर मेटे असतील, आनंदराव देवमाने असतील, संजय बापू मेंढे असतील, मोहम्मद भाई मने, जावेद भाई, डॉक्टर भोसले, नरगिस सय्यद, आमच्या बरोबर आलेले CR Sanglikar, Siddharth Jadhav, doctor Chavan, Shwet Kamble, एवढे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. अजित दोरकर, खूप लोक आहेत. मिरज जवळजवळ सगळे मिरजेचे सगळे नेते हे फुटबॉलसाठी जसे मिरज सगळे एक होते तसे तुमच्यासाठी सगळे एकत्र आलेले आहेत. आता फुटबॉल मॅच सुरू होणार आहे. 1-1 तर स्कोरलाईन आहे. हॉटेल नूर विरुद्ध रब्बानी नागपूर हा सामना खूप रंगलेला आहे, पण प्रेक्षकांचा अजूनही आवाज आमच्यापर्यंत येत नाही आहे.
त्यामुळे मुंबई, पुणा आणि परदेशापेक्षा जास्त दंगा मिरजेचे प्रेक्षक शकतात हे आपल्याला दाखवायचं आहे. आता निरंजन काउंटडाऊन करतील. काउंटडाऊन झाल्यावर प्रत्येकाने मेक्सिकन वेव करायचा आहे. आपला आल्यावर हात असा वर करून ओढायचा आहे आणि असं फेरी मारायचा प्रयत्न करा प्रत्येकाने. आता आवाज त्यांनी चालू केला. एक मिनिट, आता निरंजन 5, 4, 3, 2, 1 करतील.